हाय मित्रांनो, गुड इव्हनिंग. कारण आत्ता 4 वाजलेले आणि 4 वाजता आजचा व्हिडिओचा सुरुवात करते मी. सकाळपासून काही सुरुवात नव्हतं केलं, तर सकाळची गोष्ट सकाळी राहिलं. मम्मा काय करायला लागली?
आवडते.
आवरा आवरा. तर आत्ता मला व्हिडिओ बनवायचा आहे, तर थोडंसं मी आवरले. तर उद्या बघलच तुम्ही, उद्या नाही तर म्हणजे हा व्हिडिओ उद्या बघाल, पण जो गाण्याचा कराल तो आजच बघाल तुम्ही. तर ते दिसेलच तुम्हाला ऑन the spot. तर म्हणलं बघू एक दोन डान्सचं. आता दीदी तुम्हाला माहिती आहे, गेलो व्हिडिओ डान्स दीदीला म्हणते मला डान्स येत नाही येत नाही, तरी कर कर म्हणायला लागलं, तर कसं तरी करते, बघू जमलं तर कसं करते, तुम्ही बघालच. तर ऑलमोस्ट आता डान्स करायचं.
पण छान करते मम्मी डान्स.
हां बघा, तर हे बघा वरण शिजवलेलं आहे आज. बघा काही स्वयंपाक बघा, डाळ बघा, हे डाळीचं आता करायचं आहे. दीदी म्हणते आमटी कर, हे म्हणतात वरण कर. तर ऑलमोस्ट आता मी आमटीच करणार आहे, वरण तर नाही करणार मी, कारण रोजचंच वरण आहे, त्यामुळं आता आमटी करणार आहे. तुम्ही बघू शकता डाळ मस्त शिजलेलं, दाखवतो तुम्हाला घट्ट. एक मिनिट बघा, डाळ बघा शिजलंय मस्तपैकी. आता करते आमटी. आणि दीदीचं आणि माझं दुसरं पण डान्सचं चाललंय करायचं, बघू आता ते होतंय का नाही काय माहिती. ते तर कसं आहे, मला डान्स जमत नाही आणि हे दीदीचं
केलं तर सगळं जमत.
जमतं. तुला जमतं सगळं डान्स. हा तुला सगळे डान्स जमतात मम्मा, पण मलाच नाही जमत.
थांब बघू, प्रॅक्टिस कर.
हा जमलं तर करू, नाही तर राहिलं आहे का नाही हो. पण कुणी हसू नका बरं का. <laughs> जा ते आता कसे, आता नाही जमत तर नाही जमत, आपलेच लोक आपलेच माणसे, जाऊ दे, आपलीच फॅमिली आहे, आहे का नाही. हसू नका, मला नाही जमलं तरी काय.
असं थांब, तू आधी इकडं आणि इकडं कर आणि असंच कर.
हा
इथं थांब असं आणि असं असं.
असं
हा, एक ट्रायल करतोय आम्ही. मम्मीला डान्सच येत नाही. मी मग धन्ना शिकवते तरी पण. आणि गाणं कोणत्या कमेंटमध्ये सांगा, मी कोणत्या गाणं गाणं कोणता डान्स करतो ते समजलं?
गाणं चालू झाले की सगळं कळतं. परत एकदा शिकव. आणि असं
आणि असं
असं
लगेच इथं फिरायचं आणि असं
असं असं
लगेच मग इथं मलाच ओढावं लागतं तुला.
कसली मुलगी वडा वडा चालली.
फिरतच नाही पटकन.
ते माझ्या
तू असे थांब, तुला जमतंय का नाही ग बाय?
बरं ठीक आहे, चल.
हसू नका.
कसं करायचं? असं थांब, असं असं, हा
हा, आणि
असं असं असं.
तू हात नको ठेवू कमरावर, माझ्या खांद्यावर ठेव, माझ्या खांद्यावर ठेव.
हा.
हा. हा, हा, इथं ठेव. तुझा हात कमरेवरती का जाते? तू कमरेवरती नको ठेवू हात.
आज दिवसभर हेच चालणार आहे. थांब, ये तांदूळच घेऊ का नाही तर?
हा, नाही तर एका साईडला लाव.
नाही तर राहू दे असंच.
माझ्या खांद्यावर इथं ठेव, कमरेत. हा, इथं नको ठेवू तुझ्या कमरेत.
हा. असंच.
तुझं कमरेवरती का हात चालले?
लोक बघतात, बघून दे, बघायचं.
हात इथं ठेव.
आज हेच व्हिडिओ निघणार आहे आज.
समजलं?
हा.
मग नंतर शेवटचं हे झालं, हे दोन तीन झालं आणि तू इथे हे असं आणि असं कर, असं
असं.
चल कट. बघा तर आम्ही आत्ताशी फायनली डान्स करून आलो. तर मम्मी चालली आमटी करायचं, मम्मीचं आमटीच करते ना.
हा, आमटीच करते.
खूप मुश्किलने डान्स केला बाबा कसा तरी.
मला येत नाही आणि नुसतं शिकवते शिकवते, त्या एक तर मला हसायला पण येत आहे आणि मला काही जमनच झाले तरी कसं तरी केलं, चला जाऊ द्या.
मम्मीला म्हणलं आता राहून दे, कसं तरी आलं सोडून टाक.
हा, मग काय डोक्याला ताप. मी माझं कसं आहे, मला सगळे म्हणजे गाणे पाठ असतात, आपलं बरोबर ट्युनिंग सगळं जमतं, त्याच्यात एक्सपर्ट आहे आपण पहिल्यापासून. पण हे डान्स म्हणजे ना आपल्याला नाही जमत. हे लाईट लाईट येतं ना, चेहरा क्लिअरिटी नाही दिसत. बघा आमटी सुंदर केलेली आहे मस्तपैकी.
ही लाईट.
आमटी भात खाते मी. बघा आमटी पण केले आणि पप्पासाठी वरण पण केले. बघा ओके मध्ये. एक नंबर आमटी झाली. बघा सोयाबीनची भाजी बनवायला लागले. नुसतं खायला म्हणजे तोंडाला चवच नाही ना. फिक्क नुसतं कांदा टमाटर थोडंसं मिरची आणि मीठ टाकून. मला आवडतं असं खायला बनवायला. बघा मस्त झालंय. कधी कधी ना तुम्हाला पण जर तोंडाला चव वगैरे नसेल ना तर असं बनवून खात जावं, मस्त लागते. आता मिरचीचा ठेचा एक नंबर.